एकनाथ शिंदे यांच्या अचानक बहिष्कार अस्त्रामुळे भाजपला धक्का. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अचानकपणे घातलेल्या मंत्रिमंडळ बैठकीवरील बहिष्कार अस्त्रामुळे भाजपला धक्का बसला. पक्षश्रेष्ठींनी याची गंभीर दखल घेतली आहे. महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण होण्याआधी शिंदे यांनी जाहीरपणे नाराजी नाट्य केल्यानं भाजपच्या वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटते. भाजप शिवसेना युतीच्या काळात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संताप किंवा नाराजीची भाजप नेत्यांना सवय झाली होती. ज्येष्ठ भाजप नेते प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे हेही ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी मनधरणी करायला जात होते. पण शिंदे शिवसेनेतून फुटून निघाल्यावर भाजप नेत्यांची ही सवय मोडली होती. महायुती सरकार गेल्या वर्षी सत्तेवर आलं तेव्हा शिंदे यांनी आपल्या नाराजी अस्त्राची चुणूक दाखवली होती. त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळण्याची अपेक्षा होती, पण भाजपनं त्यास नकार दिल्यानं शिंदे सातारा जिल्ह्यातील आपल्या मूळ गावी जाऊन बसले. सरकारमध्ये सामील न होता बाहेरून पाठिंबा देतो असं सांगितलं. काही खात्यांवर अडूनही बसले होते. त्यावेळी फडणवीस यांच्यासह अन्य भाजप नेत्यांना त्यांची मनधरणी करावी लागली होती. पण शिंदे यांनी गेल्या तीन चार वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या अनेकदा नवी दिल्लीत व मुंबईसह महाराष्ट्रात दौऱ्यावर असताना अनेकदा भेटीगाठी घेतल्या. भाजप पक्षश्रेष्ठींशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत, पण फडणवीस यांच्याशी मात्र विविध निर्णय, फायली किंवा प्रकरणांमुळे त्यांचं शीतयुद्ध सुरू आहे. फडणवीस यांच्या आक्रमक पावित्र्यामुळे शिंदे यांनीही जाहीर नाराजी प्रकट करण्याची भूमिका घेतली. फडणवीस यांनी रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाचा निर्णय न घेतल्यानं शिंदे गटातील मंत्री व नेते नाराज आहेत. त्यांच्या मर्जीप्रमाणे अनेक निर्णय बदल्या होत नसून निधी वाटपातही शिवसेना आमदारांना डावललं जात आहे. त्यामुळे शिवसेनेत एकनाथ शिंदे नाराजी आहे. मात्र शिंदे यांची नाराजी सरकारच्या वर्षपूर्तीपूर्वीच थेट मंत्रिमंडळ बैठकीवरील बहिष्कारातून व्यक्त होईल याचा अंदाज फडणवीस यांच्यासह भाजप नेत्यांना नव्हता. शिंदे खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यातील ठाणे जिल्ह्यातील संघर्ष जुनाच आहे. शिंदे गटातील नेत्यांना आणि शिंदे विरोधात लढलेल्या ठाकरे यांच्या शिवसेना नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय चव्हाण यांचा नसून फडणवीस यांच्या सहमतीनंच भाजपच्या दीर्घकालीन रणनीतीचा हा भाग आहे. भाजपने दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी आतापासूनच सुरू केली आहे. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेत अस्वस्थता आहे. ती जाहीर नाराजी नाट्यातून व्यक्त झाल्यानं भाजपला त्याची तातडीने दखल घ्यावी लागली. त्यामुळे फडणवीस यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना शिंदे यांची भेट घेऊन नाराजी दूर करण्यासाठी लगेच पाठवलं. वास्तविक मंत्रिमंडळ बैठकीनंतर फडणवीस व शिंदे यांची थेट चर्चा होऊ शकली असती, पण तसं न झाल्यानं वरिष्ठ नेत्यांकडून सूचना आल्यानंतर फडणवीस यांनी बावनकुळे यांना शिंदेंशी चर्चा करण्यास पाठवल्याचं सूत्रांनी सांगितलं. शिंदे यांनी फडणवीस यांच्याशी चर्चा करून आपली नाराजी व्यक्त करायला हवी होती. मंत्रिमंडळ बैठकीवरील बहिष्काराचा निर्णय चुकीचा होता असं भाजप नेत्यांना वाटतंय. शिंदे यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे भाजपने तुर्तास माघार घेतल्याचं भासवलं असलं तर हा सुप्त संघर्ष वाढण्याचे चिन्ह आहे.